इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे पाहू तरी शरीराच्या आत. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, जरा डोके चालवा. यातील प्रश्न एक, जोराने पळत गेल्यानंतर आपल्याला धाप का लागते? उत्तर, जोराने पळत गेल्यानंतर आपल्या शरीराला जास्त ऑक्सिजनची गरज भासते, त्यामुळे हृदय जास्त वेगाने कार्य करू लागते. त्यामुळे आपला श्वासोच्छ्वास जलद गतीने सुरू होतो व फुफ्फुसाद्वारे ऑक्सिजन शरीरात येऊन तो रक्तात मिसळून हृदयाद्वारे जलद शरीराला पुरवला जातो, त्यामुळे आपल्याला धाप लागते. प्रश्न आ, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. यातील प्रश्न एक, आंतरेंद्रिय म्हणजे काय? उत्तर, शरीराच्या आतील अवयवांना आंतरेंद्रिये म्हणतात. ती बाहेरच्या बाजूने दिसत नाहीत. प्रश्न दोन, पोटाच्या भागातील पोकळीच्या दोन भागांची नावे सांगा. उत्तर, पोटाच्या आत उदरपोकळी आणि कटी पोकळी असते. प्रश्न तीन, वक्ष पोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात कोणती महत्त्वाची इंद्रिये असतात? उत्तर, वक्ष पोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात फुफ्फुस आणि हृदय ही महत्त्वाची इंद्रिये असतात. प्रश्न चार, श्वास घेतल्याने छाती का फुगते? उत्तर, श्वास घेतल्याने फुफ्फुसांमध्ये हवा भरली जाऊन ते प्रसरण पावते, त्यामुळे छाती फुगते. प्रश्न पाच, निसर्गाने मेंदूच्या वर कवटीचे कवच का घातले आहे? उत्तर, मेंदूचे संरक्षण करण्यासाठी निसर्गाने मेंदूच्या वर कवटीचे कवच घातले आहे.
प्रश्न ई, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यातील प्रश्न एक, अन्नाच्या पचनाचे काम करणारी अंतरिंद्रिये टिंबटिंब असतात. उत्तर उदर पोकळीत. प्रश्न दोन, आपल्याला टिंबटिंब फुफ्फुसे असतात. उत्तर आहे दोन. प्रश्न तीन, हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला टिंबटिंब ठोका म्हणतात. हृदयाचा. प्रश्न चार, सर्व भावनांची टिंबटिंब आपल्याला मेंदूमध्ये होते. उत्तर जाणीव. प्रश्न पाच, मानवी शरीराची रचना खूप टिंबटिंब आहे. गुंतागुंतीची. प्रश्न ई, चूक की बरोबर ते सांगा. यामध्ये चार प्रश्न आहेत. यातील प्रश्न एक, ग्रासनलिका वक्ष पोकळीत असते. उत्तर आहे बरोबर. प्रश्न दोन, हृदय आपल्या मुठीपेक्षा किंचित मोठे असते. उत्तर बरोबर. प्रश्न तीन, तोंडातल्या घासाचा ओलसर गोळा होतो. उत्तर आहे बरोबर. प्रश्न चार, ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थही मेंदूमध्येच समजतो. उत्तर बरोबर. प्रश्न उ, कारणे लिहा. यातील प्रश्न एक, अंतरेंद्रिये जागच्या जागीच राहावी अशीच शरीराची रचना असते. उत्तर, अंतरेंद्रिये अतिशय महत्त्वाची कार्य करतात, त्यामुळे त्यांचे संरक्षण होणे फार महत्त्वाचे आहे. आपल्या दैनंदिन हालचालीमुळे त्यांची त्यांना इजा होणे किंवा त्यांची जागा बदलणे धोक्याचे आहे. त्यामुळे अंतरिंद्रिये जागच्या जागीच राहावी अशीच रचना असते. प्रश्न दोन, शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते ठेवावे लागते. उत्तर, आपण नाकावाटे घेतलेली हवा रक्ताद्वारे सर्व शरीरात पोहोचवली जाते. अन्नाद्वारे मिळालेले घटक रक्ताद्वारे सर्व अवयवांना पोहोचवले जातात. त्यामुळे शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते ठेवावे लागते.
प्रश्न तीन, मेंदूला परिपूर्ण संरक्षणाची जरुरी असते. उत्तर, मेंदू हा अतिशय महत्त्वाचे इंद्रिय आहे. त्याच्यामुळे शरीरातील सर्व अवयवांचे कार्य नियंत्रित होते. त्याला काही इजा झाल्यास कायमचे अपंगत्व येऊ शकते किंवा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे निसर्गाने मेंदूला सुरक्षित ठेवण्यासाठी कवटीचे कवच घातले आहे. प्रश्न उ, जोड्या जुळवा. यामध्ये अ गट आणि ब गट दिलेले आहेत. दोन्ही गटाच्या आपण योग्य जोड्या जुळवूया. रक्तपुरवठा योग्य जोडी आहे हृदय. श्वसन योग्य जोडी आहे फुफ्फुसे. घास जठरापर्यंत पोहोचवणे योग्य जोडी आहे अन्ननलिका. हालचालींवर नियंत्रण योग्य जोडी आहे मेंदू. अशा प्रकारे योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.